नमस्कार प्रेक्षकांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी अर्णवकडे आलेली असताना अर्णवने ईश्वरीसाठी खास मँगो आईस्क्रीम खाण्यासाठी तिला बोलवून घेतलेलं असतं. आता ईश्वरीला जरा आश्चर्यच वाटतं की अर्णवने मँगो आईस्क्रीम खाण्यासाठी तिला बोलवून घेतलं. आता ईश्वरी म्हणू लागते, जर तुम्ही हे माझ्यासाठी आणलं तर मग अर्णव सांगतो, इम्पॉसिबल आहे, मी तुझ्यासाठी हे सगळं करू शकत नाही. अर्णव ईश्वरीला सांगत असतो, म्हणजे माझे काही प्रिन्सिपल्स आहेत ना, म्हणून मी आईस्क्रीम आणलं. काल माझ्यामुळे तुला आईस्क्रीम नाही खाता आलं आणि तुला दोन आईस्क्रीम खायच्या होत्या म्हणून मी आत्ता हे आईस्क्रीम आणलं. आणि अर्णव राजे शिर्केला कोणाचे रूल्स पेंडिंग ठेवायला नाही आवडत आणि तुझे रील तर मी नाहीच ठेवणार त्याच्यामुळे. इथे आता मग त्याच्यानंतर ईश्वरी सांगू लागते की सर इंदोर से ना तो हम है, हम उधार देते भी नहीं और उधार रखते भी नहीं. माझेच फंडे तुम्ही मला काय देताय हो? आणि हो सर, आम्ही खाण्याकडे ना कधीच परतफेड म्हणून बघत नाही. ईश्वरी परत आता अर्णवला लेक्चर देऊ लागते आणि त्याला सांगू लागते की सर आईस्क्रीम हे आनंद देण्यासाठी खाऊ घालायचं असतं आणि त्याच्यामध्ये जर हा व्यवहार आला ना तर त्याची सगळी मजाच निघून जाते. आणि मग त्याच्यानंतर अर्णवने दिलेलं आईस्क्रीम ईश्वरी परत आहे तसं अर्णवला देऊन टाकते. म्हणजे ईश्वरी आईस्क्रीम खायचं नाही असं अर्णवला म्हणते. अर्णव आता डोळे मोठे करून ईश्वरीकडे पाहायला लागतो. ईश्वरी सांगते की हे आईस्क्रीम नाही, तुम्ही मला मेहरबानी म्हणून देताय. अर्णव सांगू लागतो, हे बघ मिस इंदोर, जास्त नाटकं करू नको, तुला हे खावं लागेल. पण मात्र ईश्वरी स्पष्टपणे सांगते की बिलकुल नाही. अर्णव आता म्हणू लागतो, तुम्ही इंदोरचे लोक असं म्हणता ना की अन्नाचा अपमान नाही करायचा, मग हा अपमान नाही झाला का? ईश्वरी सांगू लागते, सर हे अन्नाच्या अपमानाचा इथे काही प्रश्नच नाहीये, कारण हे आईस्क्रीम आहे. अर्णव म्हणू लागतो की ऑल राईट, मी ते फाईव्ह स्टार हॉटेलमधनं बघितलंय, तू हे खाऊन बघूच शकतेस. ईश्वरी म्हणू लागते, सर हम तो फाईव्ह स्टार हॉटेलवाले नाहीये, फाईव्ह स्टार हॉटेलमधलं आईस्क्रीम हे बेस्ट असतं आणि दुकानावरचं आईस्क्रीम हे बेस्टच असतं असं आम्हाला काहीच वाटत नाही. अर्णव म्हणत असतो, ते खाल्लं नाही तर वाया जाईल. पण ईश्वरी म्हणते, तुम्ही खाऊन टाका. आणि मग त्याच्यानंतर अर्णव लगेच एक वाटी त्याच्या हातामध्ये देतो आणि दुसरी हाटी वाटी ईश्वरीला देत म्हणतो की हे घे मिस इंदोर, मी सुद्धा खातोय आणि तू सुद्धा खा. पण ईश्वरी नाक मुरडून अर्णवच्या समोर असते. अर्णव आता सांगत असतो, मला कंपनी म्हणून तरी खा. आणि अर्णव ईश्वरीला रिक्वेस्ट मग करत असतो. ईश्वरी आता म्हणू लागते, प्लीज म्हणून काही नाही होणार, मगाशी जे मनात होतं ना ते बरोबर बाहेर पडलं आणि उधार म्हणून कोणीतरी आईस्क्रीम खायला देत आहे ना, ही गोष्ट मी पहिल्यांदाच बघतीये. अर्णव सांगत असतो, हे बघ मिस इंदोर, तुला हवा आहे ना तसा आग्रह मी नंतर करेल, आधी ना खाऊन घे, नाहीतर त्याचं कालच्यासारखं मँगो शेक होईल. आणि मग ईश्वरी म्हणते, ठीक आहे ना, मग नक्की मला आग्रह करणार ना? अर्णव सांगतो की हो नक्की करणार. आणि मग तेव्हा कुठे ईश्वरी अर्णवच्या हातातली ती आईस्क्रीमची वाटी घ्यायला तयार होते. आता मग ईश्वरी म्हणू लागते, ठीक आहे, तुम्ही मला आग्रह करणार म्हणताय ना म्हणून मी खातीये, नाहीतर या आईस्क्रीमची वितळून नदी जरी झाली असती तरी मला काहीच फरक नसता पडला.
आता इथे अर्णव बोलू लागतो, तू आईस्क्रीम खातीयस ना? तर ईश्वरी आता हो बोलते. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी आईस्क्रीम खाते आणि म्हणू लागते, अरे वा क्या बात आहे, दुसरीकडे ना कुठेही स्वर्ग शोधायला नको. आता खरं कसं आहे माहिती का, आईस्क्रीम आणि मँगो यांच्या दोघांमधला खरा स्वर्ग हे मोठ्या मोठ्या लोकांना कळलंच नाहीये. आणि ईश्वरी आता म्हणत असते, सर आईस्क्रीम खाताना असे मध्ये मध्ये मँगोचे तुकडे आले ना तर असं वाटतं की हेच कारण आहे आणि याच्याचसाठी आपण धर्तीवरती जन्म घेतला आहे. हे म्हणजे आईस्क्रीम नाहीये तर मागच्या जन्मीचं पुण्य, गणूबाप्पाचा आशीर्वाद. खरं तर माँ की ममता आहे, एकदम लाजवाब आणि कातील. ईश्वरी असं आईस्क्रीमचं कौतुक करते. हे पाहता अर्णव फक्त एक छान अशी स्माईल देत तिच्याकडे बघत असतो आणि ऐश्वर ईश्वरी खूप भारी आईस्क्रीमचा आनंद घेत असते. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी तिची तिची बडबड सुरू करते आणि बडबड करतच आईस्क्रीम खात असते. आणि अर्णवसुद्धा शांतपणे एकटक ईश्वरीकडे पाहत तो सुद्धा समोर मँगो आईस्क्रीमचा आनंद घेत असतो. आता त्या आईस्क्रीमची चव जरा आता अर्णवला वेगळीच लागायला लागलेली असते, कारण समोर ईश्वरी बसलेली असते. त्याच्यानंतर आता त्यांची आईस्क्रीम वगैरे खाऊन होते. आता तिथे स्टॅच्यू तो तसाच असतो की ज्याच्यामध्ये ईश्वरीचं लॉकेट लावलेलं असतं. ईश्वरी विचारते, सर तुम्हाला एक विचारू का, हे तुम्ही असं का ठेवलं आहे? म्हणजे माझी आठवण यावी म्हणून की तुम्ही हरला होतात हे आठवणीत राहावं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर अर्णव ईश्वरीला त्याचं एक्सक्लेमेशन देऊ लागतो. पण मात्र ईश्वरी म्हणते, सर जाऊ द्या, येते मी आणि आईस्क्रीमसाठी खरंच खूप thank you. Arnav म्हणू लागतो, हो मी बोलावलं आणि तू लगेच आली, त्याच्यासाठी तुलाही thank you. पण मात्र तेवढ्यात आता इथे लगेचमध्ये त्यांच्या लावण्य येते आणि ईश्वरीला पाहता म्हणते, अरे देवा, बघा मिस ईश्वरी देसाई ही ऑफिसमध्ये आली आहे. वाव, हे तर खरंच मोठं सरप्राईज आहे. आणि मग त्याच्यानंतर लावण्य ईश्वरीला विचारते, कशी आहेस ईश्वरी? तर ईश्वरी सांगते की हो मी बरी आहे. मग आता लावण्य अर्णवला म्हणते की तुझी पर्सनल जर कामं झाली असेल तर आपण निघायचं का? आपली आज एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे आणि I hope की तुझ्या लक्षात असेल. अर्णव म्हणू लागतो की हो आहे माझ्या लक्षात. लावण्य आता म्हणू लागते, मला असं वाटलं की तुझ्या पर्सनल गप्पांमध्ये तू विसरून वगैरे गेला असशील, पण फक्त तुझ्या लक्षात करून दिलं, बाकी काही नाही. अर्णव आता म्हणू लागतो, लावण्य कसं आहे माहिती का, ही मीटिंग ना मीच फिक्स केली होती, मग माझ्या लक्षात तर असणारच ना. आणि मग त्याच्यानंतर अर्णव ईश्वरी दोघेही तिकडनं जाऊ लागतात. ईश्वरी निघते तर मग अर्णव ईश्वरीला थांबवत म्हणतो की मिस इंदोर उद्याचं लक्षात राहील ना? तर ईश्वरी आता मान हलवत हो बोलते. पण मात्र लावण्याने हे ऐकल्यानंतर ती डोळे मोठे करत अर्णव ईश्वरीकडे पाहायला लागते. तिला आश्चर्यच वाटतं की नेमकं उद्याचं काय असेल, कारण त्यांनी दोघांनी उद्याचं नेमकं काय प्लॅन आहे हे बोललेलं नसतं. आणि मग आता अर्णव तिकडनं निघून जातो. लावण्य लगेच ईश्वरीला थांबवते आणि ईश्वरीला म्हणते, थांब एक मिनटं, तू परत का आली आहेस इथे? तुला इथे आल्याशिवाय राहवत नाही का? तर मग ईश्वरी सांगू लागते की लावण्या मॅडम तुम्ही एक गोष्ट विसरताय. ईश्वरी आता म्हणू लागते, लावण्या मॅडम तुम्ही एक गोष्ट विसरताय, तुम्ही काय आहात ना हे मी अर्णव सरांना असंच सांगू शकते आणि मी इथे तसं कामसुद्धा नाही करत, त्याच्यामुळे तुम्ही माझं काहीच वाकडं नाही करू शकत. इथं ईश्वरीचं हे बोलणं पाहता लावण्या आता भयंकर चिडते आणि ईश्वरीला सांगते की तुझी लिमिट्स तू क्रॉस करू नकोस. आणि मग आता इथे ईश्वरी बरोबर लावण्याला ठसक्यात उत्तर देत म्हणते की जास्तीत जास्त शहाणपणा करताय, तिसरं बोट दुमडू का?
आता लावण्या तर घाबरते आणि मग आता ईश्वरी सांगू लागते, लावण्या मॅडम कसं आहे माहिती का, तुमचं आणि माझं काहीही घेणं देणं नाही आहे ना, ही गोष्ट मी तुम्हाला आधीच सांगितली आहे. आता इथे लावण्या सांगते, पण ए आरच्या तू मागे लागली आहेस ना म्हणून तिथे सारखी सारखी येत असते. ईश्वरी आता अर्णवची धमकी देत म्हणते की चला माझ्यासोबत आत्ताच्या आत्ता अर्णव सरांकडे, म्हणजे तेच तुम्हाला सांगतील की मी इथे नेमकं का आले होते ते, म्हणजे तुमचं ना डोकं तरी शांत होईल. आणि ईश्वरी आता लावण्याला अर्णवकडे घेऊन जाऊ लागते, पण मात्र लावण्या म्हणते, ए तू शांत बस गं, काम आहेत मला इथे, तुझ्यासारखी फुकट नाही बसले. आणि लावण्या लगेच तिकडनं निघून जाते. ईश्वरी आता हे सगळं पाहता स्वतःशीच म्हणते, ए भगवान, यांच्याकडे जेवढा ॲटिट्यूड आहे ना तेवढी बुद्धी असती ना तर बरं झालं असतं. आणि मग आता त्याच्यानंतर ईश्वरीसुद्धा तिकडनं निघून जाते. इकडे दुसरीकडे वल्लरी कुठेतरी निघालेली असते. ड्रायव्हर आता म्हणतो की मॅडम चला गाडी काढतो, कुठे जायचं आहे? वल्लरी म्हणते नाही नाही गाडी नका काढू, मी जाते. आता एवढ्यात लगेच वल्लरीला लावण्याचा फोन येतो. वल्लरी लगेच लावण्याला आश्चर्याने म्हणते की काय गं, आज ऑफिसच्या कामामधनं वेळ काढून मला कुठे फोन केला? लावण्या चिडत सांगते की ती मिडल क्लास ईश्वरी देसाई आली होती इथे. वल्लरी आता म्हणू लागते, मग आरती करायची ना की फुलांचा बुके देऊन स्वागत केलं, ती ऑफिसला येऊन गेल्याचा तुला एवढा त्रास होतोय, मग ती ऑफिसमध्ये येऊच का दिलं? मग आता इथे लावण्या सांगते, मग मी काय करणार होते, तो यार तिच्याबद्दल काही ऐकून घ्यायला तयारच होत नाहीये. वल्लरी सांगत असते, असं चिडचिड करून काहीही होणार नाहीये, समजलं ना? आणि जर असा ऑफिसचा किल्ला जर तुला लढवता येत नसेल ना तर तुझ्या भरोशावरती मी बसणारच नाहीये. आता लावण्या म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही? वल्लरी सांगत असते, तुला त्या ईश्वरी देसाईला ऑफिसमधनं बाहेर नाही काढता येते, पण मी अर्णवच्या आयुष्यातून तिला बाहेर काढणार आहे आणि ते सुद्धा कायमचं. मी तिच्या घरी जायला निघालीये. मी आज फक्त तिलाच नाही तर तिच्या आईला सुद्धा मी धमकावून येणार आहे. लावण्याला तर हे सगळं नेमकं काय हे काही माहिती नसतं. लावण्या आता विचारते, एक मिनटं, तिच्या आईला म्हणजे? वल्लरी आता सांगू लागते, आणि मी डोकं फिरल्यावरती काय करू शकते ना हे तिच्या आईला चांगलंच माहिती आहे. त्या ईश्वरीची आणि तिच्या आईची रवानगी मी इंदोरला करते की नाही ते तू बघतच राहता. लावण्या सांगत असते, ते जाऊ द्या, मला तिच्या आईशी काहीच घेणं देणं नाहीये, पण ती मिडल क्लास ईश्वरी मला नको आहे, मी तिला आता टॉलरेट नाही करू शकत. आणि आता ईश्वरीला वैतागून लावण्या तर भयंकर चिडलेली असते. वल्लरी अशी स्पष्टपणे सांगते की तू काळजी नको करू, ती ईश्वरी इथे दिसणारच नाहीये. त्या दोघी फोन ठेवून देतात. वल्लरी आता सांगते, जर या ईश्वरीने माझं ऐकलं नाही ना तर पंधरा वर्षापूर्वी जशी तिची आई तोंड लपवून पळून गेली होती ना तशीच वेळ मी ईश्वरीवरती आणेल. आणि जर धमकी देऊन सुद्धा जर तिने नाही ऐकलं तर पुढे काय करायचं हे तर मी ठरवलेलं आहेच. पण मात्र तेवढ्यात आता मागणं आजी येते आणि ती वल्लरीला कुठेतरी निघालेलं पाहते. आजी विचारते की कुठे निघाली आहेस? वल्लरी सांगते की मी फुलांची ऑर्डर द्यायला निघाली आहे, आपल्या उद्या सात्विका ताईचं श्राद्ध आहे ना. तर मग आजीला बरोबर समजतं की डोक्यामध्ये नक्कीच काहीतरी वेगळं सुरू आहे.
वल्लरी विचारते, वेगळं म्हणजे काय? मी जरा चांगली वागले, मी जरा चांगली बोलले तर तुम्हाला लगेच असं वाटतं का की माझ्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं सुरू आहे? आजी सांगू लागते, वल्लरी मी तुला आजकालची नाही ओळखत. ज्या दिवसापासनं अविनाश लग्न करून तुला या घरामध्ये घेऊन आलाय ना तेव्हापासनं मी तुला चांगलीच ओळखते. तू जिथे जातेस ना तिथे जा, मला तुझ्याबरोबर वाद नाही घालायचा, पण एक गोष्ट चांगलीच लक्षात ठेवायची की माझं तुझ्यावरती बारीक लक्ष आहे. निघ आता. आणि वल्लरी एक शब्द देखील न बोलता तिकडनं निघून जाते. आणि आजीला नक्की कळालेलं असतं की हिच्या डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी सुरू आहे. त्याच्यानंतर आता इथे वल्लरी ईश्वरीच्या घरी येते. घरी कोणीही नसतं. ईश्वरी हॉलमध्ये बसलेली असते आणि वल्लरीला समोर पाहता ईश्वरी डोळे मोठे करत वल्लरीकडे पाहायला लागते, कारण वल्लरी अशी अचानक आली म्हटल्यानंतर तिला तर धक्काच बसतो. ईश्वरी विचारते, मामी तुम्ही इथे कशा काय? वल्लरी विचारते, घरी कोणी नाहीये का? तर मग ईश्वरी सांगते की नाही, कोणीही नाहीये. म्हणजे तुम्हाला आणखीन कोणाला भेटायचं होतं का? वल्लरी सांगत असते, भेट झाली असती तर चांगलंच होतं, पण मात्र माझं काम तू सुद्धा करू शकतेस आणि इनफॅक्ट म्हणजे तूच करू शकतेस. ईश्वरी आता विचारू लागते, मी काय करू? वल्लरी ईश्वरीला स्पष्टपणे सांगते की अर्णवपासनं लांब राहायचं. तुझी ही जी खुळेपणाची नाटकं आहेत ना, त्या तुझ्या नाटकाला माझी सासू भुलते, मी नाही. अर्णवच्या जवळ येण्यासाठी रोज रोज जे नवीन नवीन प्रयत्न करते ना ते प्रयत्न करणं आता थांबवायचं. ईश्वरी सांगत असते, मामी मी काहीच प्रयत्न करत नाहीये. वल्लरी म्हणू लागते, तुझं हे बरं आहे, काही ना काहीतरी कारण काढून अर्णवला घरी बोलवायचं, नाहीतर आमच्या घरी यायचं, त्याला भेटायची सारखी सारखी तू बहाणेच करत असतेस. आत्ताच्या आत्ता हे थांबलं पाहिजे. मग आता ईश्वरी लगेच विचारते, पण या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला काय एवढा त्रास होतोय? तुम्ही स्वतः माझ्या घरी येऊन धमकी देण्या इतपत एवढा मोठा मुद्दा आहे का हा? वल्लरी आता म्हणू लागते, हा किती मोठा मुद्दा आहे ना हा तुला सुद्धा चांगलाच माहिती आहे आणि तुझ्या आईला सुद्धा चांगलंच माहिती आहे. हे ताबडतोब थांबलं पाहिजे, नाहीतर त्याची किंमत तुझ्याबरोबर तुझ्या आईला सुद्धा भोगावी लागेल. आता इथे ईश्वरीची आई मध्ये आली म्हटल्यानंतर ईश्वरी काय शांत बसणाऱ्यातली नाहीये. ईश्वरी लगेच म्हणते, एक मिनटं, मला बोलत होतात म्हणून मी गपचूप ऐकून घेतलं, पण या सगळ्यासाठी माझ्या आईचा काय संबंध आहे? या सगळ्यासाठी तिला का तुम्ही मध्ये आणताय? आणि मेन म्हणजे माझी आई कोण आहे? माझ्या आईला तुम्ही ओळखता का? मग आता वल्लरीला ही गोष्ट समजते की म्हणजे त्या सुषमाने आणखी काही सांगितलेलं नाहीये यांना, की ही फक्त काही माहीत नसल्याचं नाटक करते. इथे वल्लरीला तर आता काहीच समजत नसतं आणि ईश्वरीच्या समोर मोठा प्रश्न पडलेला असतो. ईश्वरी आता सांगते, मोठे आहात ना म्हणून मी तुमचा मान ठेवतेय, पण जर मध्ये मध्ये जर आलात ना तर हा इंदोरी झटका पाहायला मिळेल. वल्लरी आता ईश्वरीवरती मोठ्याने ओरडते, पण ईश्वरी सुद्धा काही कमी नाहीये. ईश्वरी लगेच सांगते की आवाज खाली करायचा, तुम्ही माझ्यावरती जे काही हे आरोप करताय ना ते मला बिलकुल मान्य नाहीये. आणि मुळात म्हणायचं म्हणजे अर्णव सर काही लहान नाहीये की कोणीही त्यांच्याकडनं फूस लावून काहीही करून घेऊ शकेल. आणि हे जे काही घाणेरडे विचार आहेत ना ते तुमच्या मनातच ठेवायचे. हा तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही त्याच्यावरती इलाज करायचा, इथे घरी येऊन धमक्या नाही द्यायच्या. ईश्वरी आता सांगत असते, मी अर्णव सरांच्या जवळ जाण्याचा कुठलाही प्रयत्न केलेला नाहीये आणि कुठलाही प्रयत्न करणार सुद्धा नाहीये. या गोष्टीची मला जरूरत नाहीये. मिळालं ना तुमच्या प्रश्नाचं उत्तर. मी काय आता तुम्हाला बसण्यासाठी सांगणार नाहीये किंवा तुमचा पाहुणचार सुद्धा करणार नाहीये.
आता जाऊ शकता तुम्ही. आता ईश्वरीचं हे बोलणं पाहता वल्लरी तर भयंकर चिडलेली असते आणि आता ईश्वरी सरळ सरळ वल्लरीला तिकडनं जायला सांगते. वल्लरी आता सांगते, आजचा दिवस ना लक्षात ठेवायचा, तू हे जे काय बोलली आहे ना त्याचे परिणाम खूप वाईट होतील ईश्वरी देसाई. वल्लरी हे सगळं असं स्पष्टपणे ईश्वरीला बोलते आणि लगेच तिकडनं निघून जाते. पण मात्र वल्लरीचे हे नेमकं काय बोलणे हे काही ईश्वरीला नीट असं कळत नाही. त्याच्यानंतर रात्री आता नम्रता घरी येते. ईश्वरी लाईट बंद करून अंधारामध्ये बसलेली असते. नम्रता लाईट्स ऑन करते आणि ईश्वरीकडे येत तिला विचारते की अशी लाईट बंद करून का बसली आहेस? ईश्वरी विचारते की आई कुठे? नम्रता सांगते, आई आणि आत्ता दोघी भाजी घेऊन येत आहेत, मी स्वयंपाक करण्यासाठी पुढे आले. पण तू सांग ना काय झालंय? ईश्वरी नम्रताला विचारते, ताई जर आपल्या बाबतीमध्ये जर एखादी गलत फॅमिली जर झाली तर ती कशी दूर करायची? मला तर काहीच कळत नाहीये. आता नम्रता विचारते, कोणाची गलत फॅमिली झाली आहे? ईश्वरी सांगू लागते, अर्णव सरांच्या मामी घरी येऊन गेल्या. त्यांना असं वाटतं की मुद्दाम अर्णव सरांच्या मागे पुढे करत असते, त्यांना माझ्या जवळ फिरकवण्यासाठी मी मुद्दाम काहीतरी करत असते. आणि मग नम्रता लगेच डोक्याला हात मारून घेते आणि म्हणू लागते, अरे देवा हे काय आहे? मामी इथे फक्त एवढं सांगण्यासाठी आल्या होत्या. तर ईश्वरी आता याच्यावरती हो बोलते. नम्रता आता म्हणू लागते, हे बघ ईशू, कोणीही आपल्याबद्दल काहीही बोलू दे, आपल्याला नाही फरक पडत. लोकांचा स्वभाव जसा असतो ना तसेच ते आपल्याकडे बघतात. पण तुला माहिती ना तू काय, मग बाकी सगळ्यांचं काय करायचं? ईश्वरी आता सांगते, ताई मला समजत नाहीये की काय करायचं. तर नम्रता तर ईश्वरीची गंमत करत म्हणते, हा घाणेरडा विचार घ्यायचा आणि खिडकीच्या बाहेर टाकून द्यायचा. त्या दोघी आता हसतात आणि दोघी जेवण बनवण्यासाठी तिकडनं निघून जातात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव, मामा, आजी हे सगळे एकत्र असतात. अर्णव आता सांगतो, आपण एक काळजी घेऊयात, ताई आल्यानंतर आपण नॉर्मल वागूयात नॉर्मल वागूयात कारण जर तिचा पाय बरा नाही झाला असं कळल्यानंतर परत बिचारी हर्ट होईल. आता इथे आजी सांगते, बरोबर बोलतोय तू, आपले हातात चेहरे बघून ती खचून जाईल, तिला आपण असं नाउमेद नाही होऊ द्यायचं. आणि तेवढ्यात लगेच आता गाडीचा आवाज येतो आणि अंजली घरी आलेली असते. पण मात्र ट्रीटमेंट घेऊन सुद्धा अंजलीचा पाय काय बरा झालेला नसतो. आणि मग तेवढ्यात लगेच आता अंजली गाडीच्या खाली उतरते. हे तिघेही अंजलीला पाहण्यासाठी बाहेर आलेले असतात आणि अंजली तर शांतच असते. आजी लगेच आली ग माझी अंजली असं एक स्माईल देत अंजलीला आपल्या मिठीमध्ये घेते. आता अर्णव म्हणतो, कशी आहेस ग ताई, मस्त आहे ना? मामासुद्धा आता गंमत करत म्हणू लागतात, केरळचे चिप्स आणले आहेत ना आमच्यासाठी की विसरून गेली? पण मात्र अंजली काय आता शांत असते आणि अंजली सांगू लागते, तुम्ही सगळे मस्त विषय बदलता, काय वाटलं तुम्हाला? मला कळत नाही की मुद्दाम तुम्ही चेहऱ्यावरती अशा खोट्या स्माईल घेऊन माझ्यासमोर उभे आहात. माझा पाय बरा झालेला नाहीये याचा सगळ्यात जास्त तुम्हाला त्रास होतो. आता अर्णव सांगू लागतो, नाही ग ताई तसं काही नाहीये, तू तिथे जाण्यासाठी रेडी झाली हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि आपण प्रयत्न करत राहू, it's okay ना. आजी आता सांगू लागते, आणि तू प्रयत्न सोडून दिले तर आम्हाला खूप वाईट वाटेल.
आता ते सगळेच पुन्हा परत स्माईल करतात आणि पुन्हा परत नवीन दिवसासाठी तयार होतात. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता सात्विकाच्या श्राद्धासाठी अर्णव पूजेला बसलेला असतो. ईश्वरी आणि नम्रता दोघीही तिथे येतात, पण मात्र दाराशीच असताना वल्लरी थांबवून घेते आणि म्हणते, आत पाऊल जरी टाकलं ना तर बघ, निघ आत्ताच्या आत्ता इथून. आता इथे त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच अंजली येते आणि अंजली ईश्वरी नम्रताला आतमध्ये बोलावते. मग आता याच्यानंतर ईश्वरी आता अर्णवला त्याच्या बाबांबद्दल विचारते, पण मात्र अर्णव भयंकर चिडतो. अर्णव आता ईश्वरीला असं काही बोलतो की ज्याने ईश्वरीला खूप हर्ट होतं आणि ईश्वरी निघून जाते. नम्रताला काही सहन होत नाही आणि नम्रता लगेच अर्णवला म्हणते, तुमच्या प्रत्येक प्रश्नांची सडेतोड उत्तरं देणारी ईश्वरी आज अशी का निघून गेली? कारण ईश्वरी अनाथ आहे. हे कळल्यानंतर आता अर्णवला सुद्धा मोठा धक्काच बसतो. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.